नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे हरभरा बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे हरभरा बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव. पहिली बाजार समिती दुधनी हरभरा लोकल, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5741 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5970 रुपये क्विंटल. सिंधी सेलू हरभरा लोकल, आवक 452 क्विंटलची, कमीत कमी दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5680 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5705 रुपये क्विंटल. काटोल हरभरा लोकल, आवक 570 क्विंटलची, कमीत कमी दर 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6015 रुपये क्विंटल. मेकर हरभरा लोकल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5755 रुपये क्विंटल. चांदूर बाजार हरभरा लोकल, आवक 559 क्विंटलची, कमीत कमी दर 5460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5720 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5900 रुपये क्विंटल. कोपरगाव हरभरा लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 5576 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5595 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5614 रुपये क्विंटल. जामखेड हरभरा लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. वणी हरभरा लोकल, आवक 356 क्विंटलची, कमीत कमी दर 5695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5805 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर हरभरा लोकल, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 5445 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5690 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5930 रुपये क्विंटल. वर्धा हरभरा लोकल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5700 रुपये क्विंटल. मुंबई हरभरा लोकल, आवक 1549 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8800 रुपये क्विंटल. हिंगणघाट हरभरा लोकल, आवक 3895 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5680 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5990 रुपये क्विंटल.
नागपूर हरभरा लोकल आवक 407 क्विंटलची, कमीत कमी दर 5625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5944 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6051 रुपये क्विंटल. अरवे हरभरा लोकल आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 5440 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5670 रुपये क्विंटल. अमरावती हरभरा लोकल आवक 2971 क्विंटलची, कमीत कमी दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5685 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5770 रुपये क्विंटल. अकोला हरभरा लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5870 रुपये क्विंटल. जालना हरभरा लोकल आवक 2394 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5849 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी हरभरा लाल आवक 540 क्विंटलची, कमीत कमी दर 5460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. मुरुम हरभरा लाल आवक 247 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5789 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6061 रुपये क्विंटल. औरत शहाजानी हरभरा लाल आवक 338 क्विंटलची, कमीत कमी दर 5430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5791 रुपये क्विंटल. अंबेजोगाई हरभरा लाल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5700 रुपये क्विंटल. जिंतूर हरभरा लाल आवक 94 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5625 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका हरभरा लाल आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. बीड हरभरा लाल आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. धुळे हरभरा लाल आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 5235 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5900 रुपये क्विंटल. तुळजापूर हरभरा काठ्या आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5575 रुपये क्विंटल. किनवट हरभरा काबुली आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8600 रुपये क्विंटल. जालना हरभरा काबुली आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8611 रुपये क्विंटल. जाफराबाद हरभरा हायब्रिड आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. मोहोळ हरभरा गरडा आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. सोलापूर हरभरा गरडा आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5825 रुपये क्विंटल. पाचोरा हरभरा चाफा आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5471 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5524 रुपये क्विंटल. वाशिम हरभरा चाफा आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5900 रुपये क्विंटल. चिखली हरभरा चाफा आवक 395 क्विंटलची, कमीत कमी दर 4950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5354 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. जळगाव हरभरा चाफा आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 5485 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5630 रुपये क्विंटल. राजुरा हरभरा लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 5440 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5645 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5675 रुपये क्विंटल. करमाळा हरभरा लोकल आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5611 रुपये क्विंटल. कारंजा हरभरा लोकल आवक 1850 क्विंटलची, कमीत कमी दर 5565 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5565 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5720 रुपये क्विंटल. हिंगोली हरभरा लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5650 रुपये क्विंटल.